नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. पंतप्रधान मोदींच्या हस्ते 2 युद्धनौका व एका पाणबुडीचे राष्ट्रार्पण. महायुतीच्या आमदारांशी संवाद. आशियातील दुसऱ्या सर्वात मोठ्या इस्कॉन मंदिराचे केले उद्घाटन. वाल्मिक कराड यांना 7 दिवसांची SIT कोठडी, हत्येच्या सहभागाची होणार चौकशी. धनंजय देशमुख म्हणाले, तपास योग्य दिशेने, फोन कॉलचे पुरावे कोर्टात दिले. जेव्हा फोन कॉल झाला त्याच वेळेत ही घटना घडली. धनंजय मुंडेंच्या टोळीने कोर्टाबाहेर गोंधळ घातला, त्यांचा माज उतरवायला मला वेळ लागणार नाही, मनोज जरांगेंचा इशारा. पंकजा मुंडे म्हणाल्या, परळीत काय सुरू मला फारशी माहिती नाही, तणावपूर्ण परिस्थितीबाबत गृहमंत्र्यांशी चर्चा करणार. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदासाठी मी इच्छुक नाही, पृथ्वीराज चव्हाणांची भूमिका. आणि बीड हत्या प्रकरणानंतर अजितदादांचा मोठा निर्णय, राष्ट्रवादीची संपूर्ण जिल्हा कार्यकारिणी बरखास्त. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. वाल्मिक कराड यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई झाल्यानंतर त्यांना SITच्या पथकाने आज बीड येथील विशेष मोक्का न्यायालयात हजर केले. यावेळी न्यायमूर्ती पाटील मॅडम यांच्या न्यायालयासमोर सुनावणी झाली. SITच्या वतीने सरकारी वकील ॲडव्होकेट बाळासाहेब कोले यांनी युक्तिवाद केला, तर वाल्मिक कराड यांचे वकील ॲडव्होकेट अशोक कवडे यांनी त्यांची बाजू मांडली. हत्येच्या दिवशी कराड, चाटे, घुले या तिघांमध्ये 10 मिनिटे संभाषण झाले असल्याचे तपास अधिकारी अनिल गुजर यांनी कोर्टात सांगितले. या 10 मिनिटात त्यांच्यात काय संभाषण झाले याचा तपास करायचा आहे असा मुद्दा उपस्थित करत वाल्मिक कराड यांना 10 दिवसांची पोलीस कोठडी द्यावी अशी मागणी SITच्या वतीने करण्यात आली होती. दोन्हीही बाजूंचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर न्यायालयाने वाल्मिक कराड यांना 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. किल्ले धारूर तालुक्यातील गांजपूर येथील शेतकरी अंगद डापकर यांच्या मालकीच्या जागेमध्ये ग्रामसेवक व गावातील तत्कालीन ग्रामपंचायत सदस्य सिरसट यांनी संगनमत करून PTR रजिस्टरमध्ये खाडाखोड करून जागा बळकावली असून त्यांच्यावर कडक कारवाई करून डापकर यांच्या जागेची PTR दुरुस्ती करून द्यावी व संबंधितांवर योग्य ती कारवाई करावी या मागणीसाठी अंगद डापकर हे गेल्या 3 दिवसांपासून किल्ले धारूर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले असून आपली मागणी पूर्ण होईपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचे डापकर यांनी सांगितले. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. सरपंच संतोष_देशमुख_हत्या व अवादा कंपनीला मागितलेली खंडणी या दोन्ही घटनांचा परस्पर संबंध असून प्रकरणाचा आणखी तपासासाठी वाल्मिक कराड यांची चौकशी करायची असल्याचे सांगत SITकडून आरोपीची 10 दिवसांची पोलीस कोठडी मागण्यात आली, परंतु न्यायालयाने वाल्मिक कराड यांना 7 दिवसांची पोलीस कोठडी दिली. दरम्यान वाल्मिक कराड यांना 7 दिवसांची पोलीस कोठडी देताच न्यायालयाबाहेर तुफान राडा झाला. एका बाजूला वाल्मिक कराड यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी करण्यात आली तर दुसऱ्या बाजूला संतोष देशमुख यांना न्याय देण्यासाठी वाल्मिक कराड यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्याचसोबत DYSP Vishwambhar Golde आणि बीड जिल्हा न्यायालयातील वकील यांच्यातही जोरदार शाब्दिक खडाजंगी झाल्याचे चित्र दिसून आले.
संतोष देशमुखांना या ठिकाणी 100% न्याय मिळाला पाहिजे, परंतु अशा प्रकारे जर सहन करून घेणार नाही. शेवटी कायद्याच्या पलीकडे आम्ही माणूस आहोत. शेवटी माणसातला माणूस म्हणून आज आम्ही आनंदी अण्णाकडे पाहतो. अण्णावरील खोटे गुन्हे मागवा, अण्णावर खोटे गुन्हे मागवा, अण्णावर खोटे गुन्हे मागवा.
क्लायंटचं नाही ते, तिथं पब्लिक अलाउड नाही.
क्लायंट माझा, माझ्याकडे पत्र आहे.
चल रे. चल.
तुम्ही तर असं का तुम्ही थोडं थांबा.
अरे असं काय करायला म्हणजे काय?
आमच्या ह्याला हे करता का तुम्ही?
काय काय करता तुमच्या ह्याला?
माझ्या क्लायंटला कसं
काय करता तुमच्या ह्याला? मी सांगितलं काय पब्लिक वाले अलाउड नाही.
कोण पब्लिक होतं माझा?
मग प्रश्नच नाही, पब्लिक नाही का हा?
बीपीओ साहेब घेऊन द्यायचा नाही का?
अरे साहेब घ्या म्हटलं मी पटकन, मग तुम्ही
एवढं आणि एवढं नका ना, आम्ही आरोपी काय एवढं ह्याच्या
गैरवापर करू नका.
बोलू नका, मी जबाबदारीने बोलतोय. तुम्ही हे बघा, मी त्याच्याशी बोलतच नव्हतो. पटकन सह्या घ्या तुम्ही आणि जाऊ द्या त्यांना.
गेला बाहेर, कुठं पाठवू? बाहेर लावलं तुम्ही.
यांच्या पण सह्या घ्यायच्या म्हणता ना तुम्ही.
यांचं मॅटर चालणार आहे माझ्याकडं.
तुमचं काम कुठं राहिलं? तुम्ही कुठं बोलायला लागलात?
मी माझं सकाळपासून शांत बसलो, आम्ही तुमच्या पाठीमागे बसले.
आपल्या प्रिमायसेस मध्ये आलेले आहेत.
नाही नाही नाही, ते माझ्यामध्ये आले एक तर क्लायंट लोक आहे, क्लायंट समोर आम्ही त्यांचं हे घेतो, आम्ही त्यांच्या वकीलपत्रावर सहाय्य घेऊ, द्या जामीन द्यायची.
आमच्या प्रिमायसेस मध्ये आलेले आहेत ते, आमच्या प्रिमायसेस मध्ये.
आम्हाला बी धमकवण्याचं काम सुरू झालं. ही कोणची पद्धत आहे लॉ अँड ऑर्डर मध्ये? म्हणजे आम्ही प्रामाणिक ह्यांना सहकार्य माझ्यासमोर 2 तास बसलेत गोल्डे साहेब इथं वगैरे करायले.
अहो, विधी प्राधिकरणाचा असू नये, आपल्याकडे ऑर्डर आहे आपल्याकडे.
नाही नाही, एक अंध माणूस आला माझ्याकडं, अंध माणसाच्या सह्या घ्यायच्यात मला, काम करायचंय.
बाकीचा काय विषय? मग बार काउन्सिलचे मेंबर आहेत आपण,
ही कोणची पद्धत आहे?
बार काउन्सिलचे मेंबर आहेत आम्ही.
आणि एक आहे, महिलांना कसं बोला हे बी कळत नाही.
आमच्या टेबलला येऊन परत.
संभाजीनगर शहरात शिक्षणासाठी गेलेल्या 19 वर्षीय प्रदीप विश्वनाथ निपटे या विद्यार्थ्याची मंगळवार दिनांक 14 जानेवारी रोजी रात्री 11:30च्या सुमारास अज्ञातांनी अत्यंत निर्घृण अशी हत्या केली. मूळचा बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील पिंपरखेडचा रहिवासी असलेला प्रदीप निपटे हा देवगिरी महाविद्यालयात BCSच्या प्रथम वर्षात शिकत होता. एक मावसभाऊ आणि 3 मित्र असे सोबत एका फ्लॅटमध्ये किरायाने राहत होते. मंगळवारी महाविद्यालयातून सर्वजण घरी परतले. सायंकाळी त्याचा भाऊ आणि मित्र बाहेर गेले होते. प्रदीप हा एकटाच फ्लॅटवर थांबला होता. रात्री 10 वाजता ते खोलीवर परतले तेव्हा प्रदीप हा त्याचा गळा कापलेल्या मृत अवस्थेत दिसून आला. प्रदीप हा फ्लॅटवर एकटाच असल्याची माहिती घेऊन मारेकरी तेथे गेले असावेत असा अंदाज असून धारदार शस्त्राने गळ्यावर 2 वार करून त्याचा जीव घेतला व त्याला अंथरुणावर झोपलेल्या अवस्थेत ठेवून त्याच्या अंगावर पांघरून टाकले. मित्र परत आल्यानंतर त्यांचे काही वेळ तिकडे लक्षच गेले नाही, पण अर्धा तास उलटूनही प्रदीप उठत नसल्याने एकाने पांघरून काढले आणि सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. घटनेची माहिती मिळताच उस्मानपुरा ठाण्याचे पोलीस निरीक्षक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. प्रदीपच्या हत्येला महाविद्यालयात झालेल्या वादाची पार्श्वभूमी असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. शनिवारी महाविद्यालयातील मुलांची व प्रदीपच्या मित्रांची एकटक का पाहतो, तो कॉलर का उडवतो अशा किरकोळ कारणावरून वाद होऊन हाणामारी झाली होती. शिरूर कासार तालुक्यातील आदर्श माध्यमिक विद्यालय खालापूर येथे राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब व स्वामी विवेकानंद जयंती अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक सोनसळे व उपस्थित सर्व शिक्षक शिक्षिका यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. विद्यार्थिनींनी जिजाऊंची वेशभूषा केली होती, तर जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जीवन कार्यावर विद्यार्थ्यांनी सुंदर भाषणे केली.
कार्यक्रमाचे सूत्रसंचलन बागडे सर यांनी तर आभार प्रदर्शन सोळुंके सर यांनी केले. या कार्यक्रमाला मुख्याध्यापक Sonsale sir, Vanve sir, Neherkar sir, Bagade sir, Solunke sir, Sayyad sir, Pakhare sir, Thombare sir, Gawali sir तसेच आंधळे काका, मुंडे मामा, घुले मामा, Pawar madam, Dalvi madam, Ugale madam यांची उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.